मीने, आज जरा जास्तच उशीर झाला नाही का आपल्याला?
अंजे, अगं तो बघ रावल्या आणि वैभ्या.
असू दे की मग, त्यांचं आपल्याला काय करायचं?
अगं विसरलीस का? तुला काहीतरी विचारायचं होतं ना त्याला.
अगं हा, पण तुला माहिती आहे ना तो राहुल्या किती आडगाय. त्याला काही विचारायला गेला ना की तो माझ्यावरच डाफेल.
अगं पण आपण विचारलंच नाही तर आपल्याला कळणार कसं?
बरं चल, आज विचारूनच टाकू.
अगं ते गेले बघ.
बरं बरं चल लवकर, जाईल नाही तो.
राहुल्या, अंजीला तुला काहीतरी विचारायचंय.
काय
तसलं काही नाही विचारायचं.
मग कसलं? तिला बोलायला तोंड नाही काय?
हाय ना, पण तुझ्याशी बोलायचं म्हणजे.
माझ्याशी बोलायचं म्हणजे काय? बोल की.
ए रावल्या, अरे का धरून तूच बोलतोय? अंजीला पण काहीतरी बोलू दे. ए अंजे, बोल तू.
बरं बोल, काय काम होतं?
तू आर्मी भरतीचा फॉर्म भरलाय ना, म्हणून एवढी प्रॅक्टिस करतोय ना?
नाही, घरी बसून कटाळा येतो म्हणून इथं पाय मोकळं करा येतो.
ए राहुल्या, तुला नीट विचारलं ना, नीट नाही सांगता येत का?
मी पण तुला नीटच सांगितलं, जसं तू मला विचारलंस तसंच मी तुला उत्तर दिलं.
राहुल्या लय होतंय हे.
लय होतंय ना, मग जा की, कशाला थांबली इथं?
राहुल्या, ती काय म्हणते ते तर ऐकून घे की आधी.
बरं बोल.
मीने, तूच विचार.
तू 2 वेळा भरती दिलीस ना,
हो का
मग आम्हाला पण सांग की प्रॅक्टिस कशी करायची आणि पुस्तकं कोणती वाचायची.
असं? पण आर्मीत कोण जाणार आहे?
मी आणि अंजी.
काय अंजी? <laughs> वैभ्या, अंजी आर्मीत जा
ए राहुल्या, हसायला काय झालं? तुला काय वाटतं मी आर्मीत भरती नाही होऊ शकत का?
नाही, तसं नाही, तू आर्मीत जाऊ शकतेस, पण मला नाही वाटत तुझं सिलेक्शन होईल असं.
का?
तुझ्या माहितीसाठी सांगतो, आर्मीत जाण्यासाठी पहिल्यांदा फिजिकल क्लिअर करावं लागतं आणि नंतर लेखी पास व्हावं लागतं, त्यानंतर मेडिकल. हे सगळं करणं तुझ्यासारख्या येडेगबाळाचं काम नाही. त्यासाठी जिद्द आणि प्रबळ इच्छाशक्ती असावी लागते.
ते हाय माझ्यात. आणि तू बघच, नाही तुझ्या आधी भरती झाले ना तर नाव नाही सांगणार अंजली कोकाटे. आणि तवा ना तूच मला सल्यूट मारशील.
बघूया कोण कोणाला सल्यूट मारते ते.
बघशीलच. चल ग मिने.
चल निघ.
तू निघ. मिने, मी याला बोलले खरं एवढं उच नाकानी, पण आपलं सर बी सांगत होतं की आर्मीत भरती होणं एवढं सोपं नाही म्हणून.
अंजे, तुला मी आधीच म्हणत होते एवढं वाढावानी नको बोलत जाऊ म्हणून, तरी तू माझं ऐकत नाही.
चल ग, मला बोलते.
संगे ये.
काय करतात?
काय नाही ग, तुळशीला पाणी घालते. ये, चहा ठेवते.
छान नका, आधी बसा इथं.
काय काम काढलं माझ्याकडं?
काम काय नव्हतं.
काम नाही मग कशाला आलीस? नाही म्हणजे तशी तू बिना कामाची यायची नाही म्हणून म्हणलं.
शैलाताई, तुम्ही माझ्या बोलण्याचं एवढं वाईट नका वाटून घेऊ.
अगं आधी बोल तरी.
आपली अंजी
अंजी? आता ह्या अंजीनं काय केलं?
अजून काही केलं नाही, पण करायच्या आधी आवर घाला म्हणजे झालं.
संगे, जे काय असेल ते स्पष्ट बोल ग बाई, उगाच मला कोड्यात नको ठेवू.
आपल्या अंजीबद्दल आज गावातल्या बाया चर्चा करत होत्या. काय गड्या माणसासारखे कपडे घालते, पोरं जिकडं पळायला जाईल तिकडंच पळायला जाते. पोरीच्या जाती जरा काळजी करायला पाहिजे.
थांब, येऊ दे तिला, बघतेस तिच्याकडं.
लय नका बोलू, थोडा धाप घाला म्हणजे झालं. तुम्ही चांगली माणसं म्हणून आले सांगायला. पोरीची जात म्हणजे काचेचं भांडं असतं, आईच्या जीवाला घोरच असतो.
तू होती म्हणून तर आली सांगायला, नाहीतर बाकीच्या बाया बघतेत मजा.
चला जाते मी.
बरं जा, चहा घेतला असता तर बरं झालं असतं.
नका, राहू दे.
आई, ही संगी कशा पायी आलती ग?
कशाला आली म्हणजे? तू आधी ती अंगातली कापडं काढ, गड्या माणसासारखी दिसतीस.
तरी मला वाटलंच ही संगी आलती म्हणजे काहीतरी आग लावूनच गेली असेल.
असं काय चुकीचं बोलली ग ती? तशी पोरीच्या जातीला कशाला पाहिजे असली थ्यार?
काय झालं सकाळी सकाळी एवढ्या मालिकेची काय बडबड चालली?
आईला सांगा की कोणाचं बी ऐकते आणि मला येऊन बोलते.
शैला, काय झालं?
अहो आता मी दाब बी घालायचं नाही काय?
अगं पण झालं तरी काय ते तर सांग.
अहो संगी आली होती, ती म्हणत होती आपली अंजी गडी माणसासारखी कापडं घालून टेंबीवर पळायला जाते. गावातल्या बाया चर्चा करीत होत्या आज.
अगं आता जुना काळ गेला. पोरींनी फक्त चूल आणि मूल सांभाळायचे दिवस गेले. आता पोरी पोरांच्या खांद्याला खांदा लावून सगळ्या क्षेत्रात नाव मोठं करतात. अगं आपल्याला तर अभिमान वाटायला पाहिजे, आपली पोरगी आर्मी भरती होणार आणि अख्ख्या तालुक्यात नाव काढणार. आणि राहिला प्रश्न कपड्यांचा, तिनं घातलेली कापडं अंग भरून तर आहेत ना. मग
तुम्ही घाला तिला पाठीशी, माझं कोणी ऐकतंय व्हय ह्या घरात?
अंजे, तू नको लय मनाला लावून घेऊ. अगं आय आहे ती, पोरीची काळजी तर तिला वाटणारच की. चल घरात. कशी झाली आजची प्रॅक्टिस?
चांगली झाली.
अय चोच्या, पटकन हवा मारायला सांग.
हो भाऊ. हे सुरज्या, मारकी पटकन हवा.
का रे चोच्या, अरे किती वेळ?
हे सुरज्या, अरे किती वेळ? भाऊ का तुझ्यासारखं रिक्काम टेकडा होय?
हा हा मारतो. हा बोल ना.
का रे सुरज्या, किती वेळ झाला हवा मारतोय? हा नक्की पंपानीच हवा मारतोय ना?
हा बोल.
का रे, कोण आहे फोनवर? कोण आहे?
कोण नाही भाऊ.
कोण नाही? पिल्लू कुणाचं र? कुत्रीचं की मांजराचं?
अहो भाऊ, कोंबडीचं असेल, कोंबडीचं.
कोंबडी.
ए बंटी, तुला काय बोलायचं नाही ते मला बोल, तिला नको मध्ये आणू.
का रे भाड्या, या दीड दमडीच्या पोरीपायी मला एवढा वेळ इथं थांबून ठेवलं होय.
आणतो फोन इकडे, भरतो हवा.
अय भाडकाऊ, नावाने हाक मारतो मला. तुझी लायकी आहे का रे माझं नाव घ्यायची?
कुणाची काय लायकी आहे ना अख्ख्या गावाला माहिती आहे.
गावात राहायचंय ना इज्जतीत. आतापर्यंतचा आपला इतिहास आहे, जो बंटीला नाडला त्याला आपण तिथंच फोडला. अरे चोच्या, तुला येते का हवा मारता?
किती ना भाऊ,
मार मग पटकन.
0 मिनिटात मारतो.
काय रे सूर्या, काय झालं?
काय नाही.
मग असं गालाला का हात लावलाय? कोणी मारलं?
या बंटीनी.
का?
टायरात हवा नाही भरली पटकन म्हणून कानाखाली मारली.
ओ बंटी शेठ, तुम्हाला शोभतं का असं कोणालाही मारणं?
ए रावल्या, मला नको शिक कसं वागायचं ते, चल.
ए, तुला शिकवत नाही, सांगतोय.
ए, त्याच्या एक टाकली आहे, तुला दोन टाकीन.
बंटी, कॉलर सोड.
नाही सोडत, जा. ए रावल्या, तुला हेले मागात पडन, लक्षात ठेव. तर रे चोच्या. बस.
अंजे, ए अंजे,
काय ग आजी?
मला जरा परसाक घेऊन चल ग बाय.
बरं चल.
I, I.
हळूहळू.
अगं बाय, नीट धर गो बाय.
हो.
I, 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 I.
थांब.
I, I, I. I, I, I. I, I. I, I, go bye देवा. आ गेलं गो बाय कंबरड. I, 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 I.
Gangubai, बरं वाटतं काय का तुला?
कशाचं काय, परसाक जायचं तरी माणूस बरोबर न्यायला लागतोय. मुर्दा बसवला त्या बैलाचा. आई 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 आई.
ए पुरी, म्हातारला हळूहळू ने ग.
हो ग.
आई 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 आई, गेलं गो बाई कंबरड.
लय दुखतंय का?
नाही.
एवढं जोरात मारलं वय त्याने, बोट उठल्यात पार. आणि ते रावल्या कोणी नव्हते का तिथं?
तर रावल्या पार नंतर आला. खरं तर मी पर एक टाकणार होतो. थांब आता, पुढच्या बाऱ्याला भेटेनच ना, सांगतो त्याला.
काय गरज नाही हं. ही मोठ्या बापाची पोर आहेत ना, ही अशीच असतात. उगं तुझ्या जीवाला काय बरं वाईट झालं तर तो परत तुझ्या वाट गेला ना, आपण त्याची पोलिसात तक्रार करू.
तू असं गप नको ना बसू. तू असं गप बसला ना मला पण लय टेन्शन येतं.
भावने, एक बोलू का?
होय.
तुलेच समजून घेते मला.
तुला नाही तर कोणाला समजून घेईन. बरं ते जाऊ दे, हे बघ मी तुझ्यासाठी काय आणलंय.
काय याच्यात?
सरप्राईज आहे, घरी जाऊन बघा नक्की.
अय चोच्या, त्या सूर्याच्या गाडीवर कोणती मैना होती रे?
हा. अहो भाऊ, जिच्यामुळे काल मॅटर झाला का नाही, तीच ती चमक छल्लो.
अरे पण ती तर आपल्या नित्याची बहीण ना रे.
हा, तीच ती.
बर, आता तू फकस्त बघ यांचा काटा कसा काढतो ते.
हा, चला.
चालायचं का? चला.